Mangesh Aamle initiative यांच्या वतीने दिनांक 28 जुलै Navi Mumbai येथे देशातील पहिल्या सामाजिक ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेचे अध्यक्षपद शरद पवार भूषवणार असून समाजातील वेगवेगळ्या घटकांना समानता व ऐक्य याबाबत मोलाचे मार्गदर्शन करणार आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्याकरिता आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना परिषदेचे निमंत्रक व स्वागत अध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले यांनी सांगितले की देशातील पहिली वाहिली सामाजिक ऐक्य परिषद घेण्याचा मान आपल्या Navi Mumbai शहराला लाभलेला आहे. ही गोष्ट आपल्या सर्व नवी मुंबईकरांसाठी भूषणावाही आहे. ही परिषद आयोजित करण्याचा मान डॉक्टर मंगेश आमले इनिशिएटिव्ह व कार्यकारिणीला देण्यात आला आहे. याबद्दल मी समाजातील जे जे वेगळे घटक आहेत ज्यांनी आम्हाला पाठिंबा व पाठबळ दिले त्यांचे मी धन्यवाद मानतो. आज अशी परिस्थिती आहे की आपला देश जाती व धर्ममध्ये विखुरलेला जात आहे. यावेळेस सामाजिक ऐक्य परिषद आयोजित करून समानता व ऐक्याचा विचार देण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. यावेळी या माध्यमातून सर्व समभाव साधला जाणार आहे. या परिषदेला राष्ट्रवादी Congress पक्षाचे शरद पवार, प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषद सदस्य शशिकांत शिंदे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, विविध राजकीय पक्षाचे मुख्य पदाधिकारी, समाज घटकाचे प्रतिनिधी व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
3000 जातींमध्ये, मी खूप जबाबदारीने काही वक्तव्य करतो, 3000 जातींमध्ये, 25,000 उपजातींमध्ये आणि काही मुख्य धर्म म्हणजे ज्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, पारशी अशा वेगवेगळ्या धर्मांमध्ये विखुरला गेलेला आहे. 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश यांच्यामध्ये देश पसरलेला आहे. त्यामुळे आपल्या देशाला खंडप्राय देश असं म्हटलं जातं.
1947 साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण घटनेचं अवलोकन आणि अवलंब 1950 पासून सुरू केला. 3 वर्ष तत्कालीन विचारवंतांनी, नेते मंडळींनी आपल्या देशाकडून मागून घेतली की आम्हाला एक घटना लिहायची आणि ती घटना सर्वसमावेशक असावी. मग ती सर्वसमावेशक घटना आपण 26 जानेवारी 1950 पहिल्या पहिल्या सामाजिक ऐक्य परिषदेचं आयोजन Navi Mumbai शहर करत आहे. समाजातील वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या कार्यक्रमासाठी अपेक्षित आहेत आणि हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रभरातून मंडळी येथे उपस्थित राहणार आहे.
याला कोण कोण उपस्थित राहणार आहे?
या कार्यक्रमास आम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना निमंत्रित केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद, या परिषदेचं अध्यक्षपद आदरणीय शरदचंद्र पवार साहेब भूषवणार आहेत. या कार्यक्रमाचा उद्देश देशामध्ये सामाजिक एकता, एकात्मता रुजवणं आणि ऐक्य निर्माण करणे हा असणार आहे.
आमले साहब, सामाजिक ऐक्य परिषद का आयोजन आप कर रहे हैं, क्या मकसद है, भूमिका क्या होगी, कौन प्रमुख अतिथि होंगे और कितने लोग इस परिषद में हिस्सा लेने वाले?
सामाजिक ऐक्य परिषद जो हमने आयोजित करी है, ये देश की पहली ऐसी सामाजिक ऐक्य परिषद है जिसका आयोजन करने का सम्मान Navi Mumbai शहर और मेरे कार्यकारिणी को प्राप्त हुआ है. इस कार्यक्रम का अध्यक्ष पद जो है, इस परिषद का अध्यक्ष पद जो है, आदरणीय शरदचंद्र पवार साहब, आदर्श मतलब अध्यक्ष पद पे आदरणीय शरदचंद्र पवार साहब रहेंगे और हजारों के संख्या में पूरे महाराष्ट्र से इस परिषद के लिए लोग आने वाले हैं.
क्या खास मकसद आपको जरूरत पड़ी कि अभी ये सामाजिक ऐक्य परिषद होना चाहिए, इसकी जरूरत क्यों आपको पड़ी?
अगर हम देखें तो कुछ सालों में हमने अपने संविधान का अवलोकन हमारे व्यवहार में नहीं किया है, ऐसा दिख रहा है. बहुत बार जो चर्चा समाज में हो रही है वो जात, धर्म और प्रदेश की हो रही है. आज से कुछ साल पीछे अगर हम जाएं तो इस तरह का माहौल नहीं था और मुझे लगता है कि सोशल रिफॉर्मेशन होना चाहिए और इसके लिए एक मूवमेंट होनी चाहिए और उस मूवमेंट का स्टार्ट हम लोग कर रहे हैं सामाजिक ऐक्य परिषद के रूप में.
क्या चाहेंगे?
मैं सभी को अपील करना चाहूँगा कि समाज में एकता और समानता बनाए रखें और इस देश को आगे ले चलें। येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही तयारी आहे का, तर याचं उत्तर माझ्याकडे काही आत्ता नाही आहे. शरद पवार साहेबांनी संकेत दिले तर आपण काय करणार असा जो प्रश्न आहे, तर त्याचंही उत्तर माझ्याकडे आत्ता नाही आहे. मी खूप सामान्य आणि छोटा कार्यकर्ता आहे. जी जबाबदारी भविष्यामध्ये तुमच्या निमित्ताने, तुमच्या पाठिंब्याने मिळेल ते मी काम करत राहणार, परंतु सामाजिक ऐक्यासाठी आयुष्यभर काम करत राहणार.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.